या व्हिडिओमध्ये दिसणारा नेता भाजपाचा आहे आणि या नेत्याचं नाव आहे kapil patil. kapil patil हे नुसते भाजपाचे नेते नाहीत, तर भिवंडी मतदारसंघातून लोकसभेचे उमेदवार देखील आहेत. या व्हिडिओमध्ये kapil patil एका मतदान केंद्रावर असून तिथे उभं राहून ते पोलिसांना आणि तिथे जमलेल्या नागरिकांना शिवीगाळ आणि अरेरावीच्या भाषेत दमदाटी करताना दिसत आहेत. पण असं काय घडलं होतं की kapil patil पोलिसांवर इतके चिडले? तर भिवंडी मतदारसंघातील अन्सारी मैदान परिसरातील एका शाळेमध्ये मतदान केंद्र होते. या केंद्रावर बोगस मतदान सुरू असल्याचा आरोप kapil patil यांच्या कार्यकर्त्यांनी केला आणि मग काय, kapil patil स्वतःच्या मतदान केंद्रावर आले. त्यांनी तेथील बंदोबस्तावरील पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना दमदाटी देखील केली. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर पोलीस दल सक्रिय झाले. कल्याणच्या पोलिसांनी या प्रकरणामध्ये kapil patil यांच्यावर अदाखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या धामधुमीत भाजपाच्या एका नेत्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेवर आता भाजपकडनं काय प्रतिक्रिया उमटणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा आणि या प्रकरणावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.